सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या तसेच संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त तसेच गोकुळाष्टमीनिमित्त उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर्वप्रथम सांगायचं झाल्यास गेल्या वर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या पहूर शहर पत्रकार संघटनेच्या सर्व पत्रकारांच्या सहमतीने एकमताने माझी या ठिकाणी पहूर शहर पत्रकार संघटना अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि आपलं सर्वांचं सहकार्य संपूर्ण वर्षभरात मला या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मिळालं आणि एक चांगलं कार्य ज्या पद्धतीने करता येईल अशा पद्धतीने कार्य करण्याचा मी प्रयत्न केला. तसेच सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बांगलादेश येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भात सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहूर बंदमध्ये आपण शहर पत्रकार संघटना या ठिकाणी सहभागी झाली होती. एवढेच नव्हे तर तेजज्ञान फाउंडेशनतर्फे आपण रवींद्र पाटील यांच्या निवासस्थानी पहूर शहर पत पत्रकार संघटनेतील सर्व पत्रकार बांधवांसाठी मोफत मेडिटेशन संदर्भात एक आपण शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरासही आपला सर्वांचा उदंड असा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर सालाबादाप्रमाणे आपण दरवर्षी सहा जानेवारी पत्रकार दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करत असतो. याही वेळी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या अमूल्य अशा सहकार्याने अतिशय उत्कृष्टरित्या आणि अतिशय चांगल्या प्रकारे पत्रकार दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या पहूर शहरात चांगल्या प्रकारे संपन्न झाला. तसेच दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहूर शहर पत्रकार संघटना व पहूर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कदाचित प्रथमच पहूर शहर पत्रकार संघटनेतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन पहूरचे पी आय साहेब सचिन सानप साहेब यांच्या मार्गदर्शनाने व आपल्या संपूर्ण पहूर शहर पत्रकार संघटनेच्या सर्व पत्रकार बांधवांच्या शंभर टक्के सहकार्याने अवघ्या दोन दिवसाच्या नियोजनामध्ये आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. त्यात जवळजवळ अठ्ठावीस लोकांनी रक्तदान केलं आणि सांगायला आनंद वाटेल की आजपर्यंत रक्तदान शिबिर आपल्या संघटनेमार्फत झालं नाही, परंतु ते यावर्षी घेतलं गेलं आणि त्याचं फलित अतिशय एक चांगलं झालं की आपले सहकारी मित्र अजिंठा ट्रेडर्सचे आपले रामभाऊ मारकड, रामभाऊ पाटील यांचं बायपास सर्जरी झाली एप्रिल महिन्यामध्ये आणि जवळजवळ तेरा बाटल्या त्यांना यावेळेस देण्यात आल्या. त्या तेरा जवळजवळ तेरा सर्टिफिकेट आपले आणि आपल्याला जे कुपन मिळालं ते कुपन असं ते सर्व त्यांना देण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांचा प्राण वाचला. हे सगळ्यात मोठं फलित आपल्या पहूर शहर पत्रकार संघटनेचं आहे आणि नुसत्या पहूर शहर पत्रकार संघटनेचंच नव्हे तर संपूर्ण पत्रकारांचं आहे. आणि अतिशय मनाला आनंद वाटला की बा कोणाचा तरी जीव वाचतोय आपल्याकडून, एक चांगलं कार्य या ठिकाणी आपल्या हातून किंवा आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या हातून पार पडलं. तसेच सुप्रीम कंपनीतर्फे आपण पत्रकार शहर पत्रकार संघटनेतर्फे आपण एक सुप्रीम कंपनीला पत्रव्यवहार केला. सुप्रीम कंपनीचे मंत्री साहेब कडगड साहेब, तर मोठं फलित आपल्या पहूर शहर पत्रकार संघटनेचं आहे आणि नुसत्या पहूर शहर पत्रकार संघटनेचंच नव्हे तर संपूर्ण पत्रकारांचं आहे. आणि अतिशय मनाला आनंद वाटला की बा कोणाचा तरी जीव वाचतोय आपल्याकडून, एक चांगलं कार्य या ठिकाणी आपल्या हातून किंवा आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या हातून पार पडलं. तसेच सुप्रीम कंपनीतर्फे आपण पत्रकार शहर पत्रकार संघटनेतर्फे आपण एक सुप्रीम कंपनीला पत्रव्यवहार केला. सुप्रीम कंपनीचे मंत्री साहेब कडगड साहेब, तसेच आपले सुप्रीम कंपनीचे युनियन लीडर नयनभाऊ जोशी यांच्या सहकार्याने आपण पत्रकार संघटनेमार्फत पत्रव्यवहार करून सी एस आर फंडातून सुप्रीम कंपनीने आपल्याला सर्व पत्रकार बांधवांचा सुरक्षिततेच्या सुरक्षितता राहावी किंवा आपलं जीवन सुरक्षित राहावं व आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी हेल्मेटची सुविधा उपलब्ध करून दिली. त्याबद्दल नयन भाऊ जोशी व सुप्रीम कंपनीचेही आपण सर्व पत्रकार संघटनेच्या वतीनं कायमस्वरूपी ऋणीत राहू आणि त्यांचे कायमस्वरूपी आभारीच आहोत. आज तसेच दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी माजी अध्यक्ष प्रवीण भाऊ कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली पहूर शहर पत्रकार संघटनेने रस्त्याच्या पुलाच्या कामासंदर्भात रास्ता रोको आंदोलन केले होते. या रास्ता रोको आंदोलनाचं फलित आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या सहकार्याने या ठिकाणी पार पडलं. एवढंच नव्हे तर त्या पुलाचं काम पूर्ण होऊन आज तो रहदारीसाठी वापरासाठी दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालेला आहे. त्यामुळे ही एक आपल्या शहर पत्रकार संघटनेचं की जे लोकप्रतिनिधी करू शकले नाही ते काम आपल्या पहूर शहर पत्रकार संघटनेने या ठिकाणी केले आणि त्याचं फलित आज आपण आपल्या डोळ्यासमोर पाहतोय. हेही एक अतिशय चांगल्या प्रकारे काम या ठिकाणी झालं.
पानी आ रहा आप काय का पानी?
पूर्णपणे वाहतुकीस आता पूल मोकळा करण्यात आलेला आहे.
मोठ्या पदावर पोहोचण्यासाठी मोठ्या पदावर पोहोचण्यासाठी ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण सर्वजण झटत असतो. मोठ्या पदावर जाण्यासाठी आणि ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण सर्व झटत असतो. आपण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, प्रतिष्ठा ही पैशाने मोजली जात नाही. प्रतिष्ठा ही पैशाने मोजली जात नाही, ती फक्त तुमच्या प्रामाणिकपणाने, योग्य प्रयत्नांनी आणि त्यागाने आणि माणुसकीने ओळखली जाते. एवढंच बोलतो आणि थांबतो. पुनश्च एकदा आपण गेल्या वर्षी अध्यक्षपदाची धुरा थांब दिली, प्रामाणिकपणे धुरा सांभाळण्याचा प्रयत्न केला व सर्वांचं शंभर टक्के सहकार्य लाभलं. त्याबद्दल आपले स सर्वांचे कायमस्वरूपी आभारी आहे आणि ऋणात राहील. आणि एवढंच नव्हे, खास करून पहूर शहर पत्रकार संघटनेला आणखी एक फार मोठं सन्मानाचं पद जाता जाता पहूर शहर पत्रकार संघटना मला कायमस्वरूपी देऊन जाते की ते पद कोणीही हिरावून घेऊ शकत नाही.
एक दहा पंधरा मिनटात करून संपते.
मित्र, तुम्ही मला अध्यक्षपदाची धुरा दिली.
हो, दहा पंधरा मिनटात कार्यक्रम संपेल म्हणलं.
आज मी माझ्या कारकिर्दीला विराम देत असताना आनंदाने आणखी सांगू शकतो की मला कायमस्वरूपी पहूर शहर पत्रकार संघटना माजी अध्यक्ष या नात्याने मी कायमस्वरूपी राहील आणि हे पद माझ्यासाठी कायमस्वरूपी भूषणावं आहे आणि आमच्या घरासाठी पण आहे, गावासाठी आहे, पत्रकार संघटनेसाठी आहे.
म्हणजे तयारी तयार विचार करू. विचार करू. काय काय?
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.